ओम नमः शिवाय. शिवस्तुती. श्री गणेशाय नमः. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्रमाथा मुकुट झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. रवींदु दावानला पूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरांध जाळी, ब्रह्मांड दिशा मदनांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. जटाविभूती उटी चंदनाची, कपालमाला प्रीत गौतमीची, पंचानना विश्व निवांतकारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. वैराग्ययोगी शिवशूळपाणी, सदा समाधी निजबोधवाणी, उमानिवासा त्रिपुरांतकारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. उदार मेरू पती शैलजाचा, श्री विश्वनाथ म्हणती सुरांचा, दयानिधी देव गजचर्मधारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. ब्रह्मांदिवंदी अमरदिनाथ, भुजंगमाला धरी सोमकांत, गंगाशिरी दोष महाविदारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी गिरिजा विराजे, हळाहळे कंठ निळाच साजे, दारिद्र्य दुःखे स्मरणे निवारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. स्मशान क्रीडा करता सुखावे, तो देव चुडामणी कोण आहे, उदास मूर्ती जटाभस्मधारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. भूताधिनाथ अरिअंतकाचा, तो स्वामी माझा ध्वज शांभवाचा, राजा महेश बहुबाहुदारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. नंदी हराचा हरिनंदिकेश, श्री विश्वनाथ म्हणती सुरेश, सदाशिव व्यापक तापहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. भयानक भीम विक्राळ नग्न, लीला विनोदे करी कामभग्न, तो रुद्र विश्वंभर दक्ष भारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. इच्छा हराची जग हे विशाळ, पाळी रचितो करी ब्रह्मगोळ, उमापती भैरव विघ्नहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. भागीरथी तीर सदा पवित्र, जेथे असे तारक ब्रह्ममंत्र, विश्वेश विश्वंभर त्रिनेत्रधारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. प्रयागवेळी सकळा हराच्या, पदारविंदी वाहती हरीच्या, मंदाकिनी मंगल मोक्षकारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. कीर्ती हराची स्तुती बोलवेना, कैवल्यदाता मनुजा कळेना, एकाग्रनाथ विष अंगीकारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. सर्वांतर्व्यापक जो नियंता, तो प्राणलिंगाजवळी महंता, अंकी उमाते गिरिरूपधारी, तुझवीण शंभो मज कोण तारी.
सदा तपस्वी असे कामधेनू, सदा सतेज शशिकोटी भानू. गौरीपती जो सदा भस्मधारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी स्मरल्या विसावा, चिंता हरीचो भजका सदैवा. अंती स्वहित सूचना विचारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. विरामकाळी विकल शरीर, उदास चित्तीन धरीच धीर. चिंतामणी चिंतनी चित्तहारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. सुखावसाने सकळे सुखाची, दुःखावसाने टळती जगाची. देहावसाने धरणी थरारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. अनुहात शब्द गगनी न माय, तिचे निनादे भवशून्य होय. कथा निजांगे करुणाकुमारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. शांती स्वलीला वदनी विलासे, ब्रह्मांड गोळी असुनी न दिसे. भिल्ली भवानी शिवब्रह्मचारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. पितांबरे मंडित नाभिजाची, शोभा जडितवरी कंकिनीची. श्री वेददत्त दुरितांतकारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. जीवा शिवाची जडली समाधी, विटला प्रपंच तुटली उपाधी. शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. निधान कुंभ भरला अभंग, पहा निजांगे शिवज्योतिर्लिंग. गंभीर धीरसुर चक्रधारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. मंदार बिल्वे बकुले सुवासी, माला पवित्र वहा शंकरासी. काशीपुरी भैरव विश्वतारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. जाई जुई चंपक पुष्पजाती, शोभे गळा मालती माळ हाती. प्रताप सूर्य शरचापधारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. अलक्ष मुद्रा श्रवणी प्रकाशे, संपूर्ण शोभा वदनी विलासे. नेई सुपंते मज पैलतीरी, तुझवीण शंभो मज कोण तारी. नागेश नामा सकळा जिव्हाळा, मना जपारे शिवमंत्रमाळा. पंचाक्षरी ध्यान गुहा विहारी, तुजवीण शंभो मज कोण तारी. एकांती येरे गुरुराज स्वामी, चैतन्यरूपी शिवसौख्य नामी. शिनलो दयाळा बहुसाल भारी, तुजवीण शंभो मज कोण दारी. शास्त्राभ्यास नको, श्रुती पढू नको, तीर्थासी जाऊ नको. योगाभ्यास नको, व्रते मख नको, तीव्रे तपेती नको. काळाचे भय मानसी धरू नको, दृष्टाशी शंकू नको. ज्याची या स्मरणे पतित तरती, तो शंभू सोडू नको. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभ भवतु. ओम तत्सता. ओम नमः शिवाय.